द्वारकानगर 118/4/2 या परिसरामध्ये मी काही नागरिकांना भेटीसाठी गेले होते. गेल्यानंतर तिथली परिस्थिती अशी आढळून आली की सर्वत्र चिखल होता की चालण्यायोग्य असा रस्ता तिथे कुठेही दिसत नव्हता. 10 वर्षापासून त्याच परिस्थितीमध्ये तिथले नागरिक राहत आहेत. अक्षरशः सापांना सुद्धा, त्यांना सापांचा सुद्धा सामना करावा लागतो. गेटमध्ये साप येतात, किडे किटकुलं त्यांच्या घरामध्ये जातात. अक्षरशः असं भरपूर त्रास, लहान मुलांना गाडी व्हॅनमध्ये सोडण्यासाठी सुद्धा बराच रस्ता त्यांना चिखलातून काढावा लागतो. या सगळ्या अडचणींना ते तोंड देत होते. त्यांनी त्या समस्या माझ्याकडे मांडल्या. नंतर आज आम्ही आयुक्त साहेबांकडे तसं लेखी निवेदन दिलेलं आहे. आयुक्त साहेबांनी सुद्धा त्वरित त्या ठिकाणी आपण गटारींची व्यवस्था असेल किंवा रस्त्यांची व्यवस्था ही पावसाळ्यानंतर लावली जाईल, पण तात्पुरत्या स्वरूपात तिथे मुरूम असेल किंवा काही सारी वगैरे घेऊन पाण्याचा निचरा कसा करता येईल या संदर्भात आश्वासन केलेलं आहे.
नमस्कार, मी स्वप्नील पाटील, द्वारकानगर मध्ये रहिवासी आहे. 118 4/2 आमचा गट नंबर आहे. त्या ठिकाणी खूप दिवसापासून टेम्पररी सोल्युशन हा सुद्धा प्रकार नव्हता. खूप पाणी साचलेलं होतं आणि गटरी ही अर्धवट असल्यामुळे ते रस्त्यावरच पाणी साचतं, तर नागरिकांना प्रचंड त्रास आहे त्या गोष्टीचा. लहान मुलांना शाळेत सोडण्यासाठी पालकांना खूप कसरत घेऊन लांबपर्यंत त्यांना सोडावं लागतं. खूप चिखल असून काल रात्री आपल्या महापौर मॅडम जयश्रीताई यांनी हजेरी लावली. खूप अंधार असताना त्यांनी पूर्ण परिसराची पाहणी केली. अक्षरशः त्यांना सुद्धा चालण्यासाठी खूप अडचणी होत्या. येताना वाहनांना, जे त्या वाहनांनी आले त्या वाहनांना सुद्धा कसरत करून यावे लागले तिथं. मॅडमांनी रात्री ती पाहणी करून सकाळी अर्ली मॉर्निंग सफाई कामगारांना पाठवले. तसेच वेस्ट मटेरियल कुठं टाकता येईल आणि कसं टाकता येईल त्यासाठी स्वखर्चाने वेस्ट मटेरियलची व्यवस्था लावून त्यांनी वेस्ट मटेरियल कसं टाकता येईल याचं नियोजन केले. तसेच नगरपालिकेत या आणि आपण सोबत असून आयुक्त साहेबांना सोबत मी माझ्या हजेरीत हजर असताना आपण निवेदन देऊ असं त्यांनी केले आणि सगळी आयुक्तांसाहेबांशी सविस्तर चर्चा केली. चर्चा करून त्यांनी लेखी निवेदनसुद्धा त्या आयुक्त साहेबांना दिले आणि त्यांच्याकडून कसं काम करून घेता येईल आणि काही सपोर्ट असेल या गोष्टींची सविस्तर चर्चा करून 2 दिवसात काम मार्गी लावू असे आश्वासन दिले. आणि अर्ली मॉर्निंग त्यांनी सफाई कामगार पाठवले गटर स्वच्छतेसाठी आणि JCBचे चालक तिथे येऊन गेले की कुठं पाणी साचलेलं असेल, गड्डा वगैरे याची पाहणी करून त्यांनी त्याची सुरुवात करून दिली. तसेच त्यांनी टेम्पररी का होईना तर या 2 दिवसात चालण्यापुरती व्यवस्था करून देऊ असे आश्वासन दिले.